आमदार बाळाराम पाटील साहेब यांना मी विनंती करतो की जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया आदरणीय बाळाराम पाटील साहेब यांचं.
शेतकरी कामगार पक्षाच्या 78व्या वर्धापन दिनाचा हा सोहळा आज पनवेलमधील या पोलीस ग्राउंडवर आपण साजरा करतोय. या सोहळ्याला आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले मनसेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे, या सोहळ्याचे अध्यक्ष आपल्या पक्षाचे सरचिटणीस बाई जयंत पाटील, आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले खासदार आदरणीय संजय राऊत साहेब, आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब, बाळा नांदगावकर साहेब, नितीन सरदेसाई साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आमच्या पक्षाचे विधिमंडळातील सदस्य बाबासाहेब देशमुख, व्यासपीठावरील उपस्थित सारे मान्यवर, या ठिकाणी ज्यांची बसण्याची व्यवस्था आम्ही करू शकलो नाही ते शेतकरी कामगार पक्षाचे सारे बहादर कार्यकर्ते आमच्या या सोहळ्याला आम्हाला शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी आलेले मनसेचे आमचे सहकारी, महाविकास आघाडीतील आमचे सारे सहकारी, पत्रकार मित्र आणि उपस्थित राजसाहेबांचं विचारधन लुटण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेली सारी मंडळी, आपण साऱ्यांची या कार्यक्रमासाठी, या सोहळ्यासाठी मनापासून स्वागत करतो. एक अतिशय दैदिप्यमान असा सोहळा या ठिकाणी आपल्या साऱ्यांच्याच उपस्थितीमध्ये साकारतोय. शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याला 2 ऑगस्ट म्हणजे वारकऱ्याला जसं आषाढी कार्तिकीला आळंदी पंढरीची ओढ लागते, विठुरायाच्या दर्शनाची, माऊलीच्या दर्शनाची ओढ लागते, तद्वत वर्षभर पक्षाचं काम करण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाला या ठिकाणी या 2 ऑगस्टची ओढ असते. आज या वर्धापन दिनाच्या व्यासपीठावर आपण बघतोय की महाराष्ट्राच्या एकंदर महाविकास आघाडी सोबतच हिंदी सक्तीच्या विरोधात ज्याने अतिशय ठाम भूमिका घेतली, मराठीच्या रक्षणाच्या बाबतीत भूमिका घेतली, ते आदरणीय राजसाहेब आपल्याला त्यांच्या साऱ्या सहकाऱ्यांचा शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. मी आपणा साऱ्यांचं स्वागत करत असताना एक दोन मुद्द्यांचा उल्लेख करणं गरजेचं समजतो. साहेब, आज पनवेल नगरीची अवस्था अशी आहे की अंधेर नगरी आणि चौपट राजा अशी परिस्थिती आहे. पनवेलची जनता पाण्या वाचून तरसते आणि आमचे आमदार मात्र भलतेच धंदे करत फिरतायत अशी परिस्थिती आहे. पनवेलच्या जनतेनं प्रॉपर्टी टॅक्समध्ये माफी मागितली, यांनी प्रॉपर्टी टॅक्स भराच, वरती 10% व्याज भरा म्हणून सांगितलं. पनवेलची जनता पाणी मागते, हे आणखी वेगळेच धंदे करत बसतायत अशी परिस्थिती आहे. या साऱ्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आज सर्वसामान्य पनवेलकर, रायगडकर त्रासलेला आहे. आज या व्यासपीठावर बघितल्यानंतर माझ्यासारख्या विरोधी पक्षाचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं समाधान होतं की असाच सभामंच भविष्याच्या कालखंडात राहिला तर निश्चितपणानं बदल झाल्याशिवाय राहणार नाही. त्या बदलासाठी पनवेलकर आसुसलेला आहे, रायगडकर आसुसलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्र आसुसलेला आहे. आपल्या येण्यानं या ठिकाणी चैतन्य संचारलेलं आहे. जी महाराष्ट्र हिताची भूमिका आपण घेतलेली आहे, आपण आणि आदरणीय उद्धवजींनी ज्या पद्धतीनं हा विषय लावून धरलेला आहे तो निश्चितपणानं या काळ्याकुट्ट राजवटीच्या पार्श्वभूमीवर कुठंतरी महाराष्ट्रातल्या तरुणाईला, महाराष्ट्राला अशा दिशादर्शक देणारा आहे. आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत करत असताना आपल्या डाव्या बाजूला 78 वर्षानंतरही कुठली सत्ता नाही, कुठली पदं नाहीत, कुठलं प्रलोभन नाही, कुठली अपेक्षा नाही, पण शेतकरी कामगार पक्षाबरोबर ठाम आहोत हा निर्धार करून या ठिकाणी आलेल्या आमच्या साऱ्या तरुण सहकार्यांना, माझ्या भगिनींना, आमच्या साऱ्या ज्येष्ठांना प्रेरणा देणाऱ्या मंडळींची या ठिकाणी आपण उपस्थिती बघताय. हा सोहळा निष्ठेचा सोहळा, निष्ठावंतांचा अशी टॅगलाईन या सोहळ्यासाठी आम्ही घेतली. आमच्या पूर्वसुरींचं स्मरण या ठिकाणी करतोय आणि ज्या सभागृहामध्ये आपण स्थानापन्न ते सभागृह या ठिकाणी माजी आमदार दत्तूशेठ पाटील यांच्या नावानं आपण साकारलेलं आहे. या सभागृहाच्या बॅनरवर जे घोषवाक्य आहे ते निश्चितपणानं आपणा साऱ्यांना प्रेरणा देणारं आहे. सोहळा निष्ठेचा आणि निर्धार विजयाचा ही कामना मनामध्ये घेऊन आपण सारे आज या 2 ऑगस्ट पासून कामाला लागणार आहोत. आपण सारेजण आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलात. आपलं साऱ्यां